नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याने ढवळीकरच्या नाकावर टिचून रियाला आता गायकवाडांच्या घरी आणलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी ते आता ढवळीकर रियाला म्हणत असतो, बेटा तुला काय हवंय? अगं आपण किती श्रीमंत आहोत, आपल्याकडे किती पैसा आहेत, कशाचीही कमी नाही आहे. त्याच वेळेस आता दरवाज्यात लगेच तो हेल्पर आलेला असतो, त्याने दोन माणसंही बरोबर आणलेली असते. तेव्हा लगेच तो ढवळीकरला म्हणू लागतो, ए ढवळीकर, तुझ्याकडे एवढा अमाप पैसा आहे तर मग माझे कष्टाचे पैसे का दाबून ठेवलेत? अरे दे की माझे पैसे. आता मात्र त्या माणसाला दरवाज्यात बघताच ढवळीकर भडकतो आणि म्हणू लागतो, ए तू सारखा सारखा माझ्या घरी येतोच कसा रे? तुला सांगितलेलं समजत नाही का? मी तुला पैसे देणार नाही, चाल निघ इकडनं. तेव्हा लगेच आता ती माणसं आतमध्ये येतात आणि म्हणू लागतात, आम्ही पण पैसे घेतल्याशिवाय इकडनं जाणार नाही. त्यावर ढवळीकर म्हणू लागतो, सांगितलेलं समजत नाही का? माझ्या घरात सारखं सारखं यायचं नाही, चल निघ. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, डॅडा काय झालंय, एक मिनिट मला सांगशील का? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, हे बघ बेटा, असं काही नाही, तू नको या माणसाकडे लक्ष देऊ. त्यावर लगेच तो हेल्पर म्हणू लागतो, ए पोरी, तुझ्या बापाने फसवलंय मला, माझे कष्टाचे पैसे लुटलेत. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा काय बोलतोय हा माणूस? त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, बेटा असं काही नाही आहे, हे बघ तुला यातलं काही समजणार नाही, तू नको लक्ष देऊ. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, डॅडा मी एवढी लहान नाही आहे, मला सगळं समजतंय, नेमकं काय झालंय? त्याच वेळेस शलाका म्हणू लागते, रिया बेटा तू नको लक्ष देऊ, विक्रांत बघून घेईल. तेव्हा विक्रांत म्हणू लागते, ए ढवळीकर म्हणतात मला, ढवळीकर, निघायचं माझ्या घरातनं, निघायचं, नाहीतर लक्षात ठेवा हे ढवळीकर काय बी करू शकतो, चाल फुटा इकडनं. तेव्हा लगेच आता तो हेल्पर म्हणू लागतो, ए ढवळीकर तू काहीही करू शकतो ना, मग तसंच माझे कष्टाचे पैसे मिळवण्यासाठी मी पण काही करू शकतो, तू बघच आता. असे म्हणताच आता तो माणूस ढवळीकरला धक्का देतो. ढवळीकर आता तिथे सोफ्याच्या खुर्चीवरती खाली पडलेला असतो. त्याच वेळेस रिया आणि शलाका त्याला पटकन उठवतात. तेव्हा लगेच आता पाठीमागची जी दोन माणसं असतात ना ती समोर येतात आणि आता आपल्या खिशातनं चाकू काढतात आणि एक चाकू शलाकाला दाखवला जातो आणि दुसरा ढवळीकरला. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ए चाकू दाखवायचं नाही, मागे मागे घे, चाकू मागे घे. तेव्हा लगेच आता तो हेल्पर म्हणू लागतो, नाही हा, आता तुमचा जीव गेला तरी चालेल, आता हा चाकू मागे घेतला जाणार नाही. असे म्हणताच तो माणूस लगेच आता रियाचा हात पकडतो आणि ओढतच तिला घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, ए माझ्या मुलीला सोडा, तिला काही करायचं नाही, सोड तिला पटकन. हे बघ तुझा वाद माझ्याशी आहे ना, मग माझ्याशी बोल, माझ्या मुलीला सोड. तेव्हा तो हेल्पर म्हणू लागतो, ए ढवळीकर, आता जोपर्यंत तू माझे फंडाचे पैसे परत देत नाही ना मला, तोपर्यंत आता तुझी पोरगी माझ्या ताब्यात असणार आहे.
असे म्हणताच आता ढवळीकर आणि शलाकाला चाकू दाखवत त्या हेल्परने रियाला ओढतच गाडीजवळ आणलेलं असतं. आता ढवळीकर आणि शलाका ओरडत असतात, सोडा रियाला, सोडा. त्याच वेळेस आता रियाच्या घरी सत्यदादा आणि मीराची गाडी आलेली असते. तोपर्यंत मात्र त्या माणसांनी रियाला त्या गाडीत बसून आता तिकडनं घेऊन निघालेले असतात. आता मात्र हे सगळं दृश्य बघून सत्या आणि मीराला धक्काच बसतो. कोण माणसं आहे ती आणि अशी रियाला ओढतच घेऊन का चाललीत, नेमकं काय भानगड आहे, त्यांना काही समजेनासं झालेलं असतं. आता सत्यादादा आणि मीरा वहिनीने लगेच त्या गाडीचा पाठलाग करायला सुरुवात केलेली असते. गाडी आता रियाला घेऊन भन्नाट निघालेली असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू, कोण आहे ती माणसाने रियाला कुठे घेऊन चाललीत? नाही नाही नाही, आपल्याला यांचा पाठलाग करावाच लागेल. असे म्हणत सत्या आणि मीराही त्या गाडीमागेच निघालेले असतात. त्याच वेळेस आता गाडीत रिया जोरजोरात ओरडू लागते, वाचवा, हेल्प मी, मला वाचवा, कुठे घेऊन चाललायत मला, मला सोडा ना, हे बघा हवं तर मी माझ्या डॅडाशी बोलते, मला सोडा. तेव्हा लगेच आता त्यातला जो हेल्पर असतो ना तो म्हणू लागतो, ए पोरी, आम्ही तुला आता सोडणार नाही, जोवर तुझा बाप वठणीवर येत नाही ना तोवर तुझी सुटका नाही, आता तू आमच्याबरोबर यायचं आणि गप्प बसायचं. रिया मात्र आजूबाजूला जी काही माणसं असतात ती दिसताच आता ओरडू लागते, हेल्प मी, मला वाचवा, मला वाचवा. पण गाडीतनं काही कुणाला आवाज जात नसतो. त्याच वेळेस आता रियाचा आवाज मीराला ऐकू येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आपल्याला काही करून रियाला वाचवावं लागेल, नाहीतर हे लोक कुठेही घेऊन जायला बसले तिला, नाही नाही लवकर चला. असे म्हणतात सत्या मात्र जोरात गाडी चालू लागतो. त्याच वेळेस आता सत्याने मात्र त्या माणसांच्या समोरनं गाडी आणलेली असते आणि पटकन ब्रेक दाबलेलं असतं. आता सत्याने आडवी गाडी आणल्यामुळे आता त्या व्यक्तींना थांबावंच लागतं. त्याच वेळेस सत्या आणि मीरा गाडीतनं खाली उतरतात. रियाच्या मात्र जीवात जीव आल्यासारखं झालेलं असतं, कारण सत्यादादा आणि मीरा वहिनी पुढे समोर दिसू लागतात ना. तेवढ्यात लगेच आता गाडीतनं दोन माणसं खाली उतरतात आणि आता चाकू दाखवतच म्हणू लागतात, ए बाजूला व्हायचा, हां आमच्याकडे साधंसुधं काम नसतं, आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर हा चाकू तुझ्या पोटात जाईल, चल हो बाजूला. असे म्हणताच ती दोनही माणसं हसू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, ए अरे सत्यादादा म्हणतात मला, सांगलीचा सत्यादादा, यासलं खेळणं दाखवून भ्याव दाखवायचा प्रयत्न करू नका, यासल्या खेळण्याला आपण घाबरतच नाही. आता मात्र लगेच ते माणसांना खूपच राग येतो. तेव्हा त्यातला एक माणूस आता सत्याच्या पोटात चाकू खुपसवणार, ते सत्या त्याचा घट्ट हात पकडतो. मीरा मात्र सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्याने आता त्या व्यक्तीचा असा हात पिरगाळलेला असतो ना की त्याच्या हातनं चाकू निसटून खाली पडतो. आता मात्र तो माणूस जोरजोरात ओरडू लागतो, अरे बापरे, माझा हात मोडून जाईल, माझा हात मोडून जाईल. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए सांगितलं ना, सांगलीचा वाघ म्हणतात मला, आणि हा वाघाशी दोन हात करायचे असेल ना तर वाघाच्या समोर यायचं आणि जर स्वतःच्या पायावरती चालत घरी जायचं असेल ना तर वाघाच्या कडेकडेने निसटायचं. चाल ना गा. असे म्हणत आता सत्याने मात्र त्या माणसाला जोरदार दिशी गाडीवरती लोटून दिलेला असतो. तो माणूस जोरजोरात ओरडू लागतो, खाली पडलेला असतो. त्या क्षणाला दुसरा जो माणूस चाकू घेऊन असतो ना तोही आता सत्यावरती हल्ला करतो. आता मात्र सत्यानेही त्याचे चाकूचे वार चुकवलेले असतात. मीरा मात्र आता घाबरलेली असते. त्याच वेळेस सत्या मात्र आता त्या माणसाला पुन्हा गाडीवरती लोटतो आणि खाली पाडतो. दोनही माणसं आता जोरजोरात ओरडत असतात, खाली पडलेले असतात. त्याच वेळेस आता तो हेल्पर रियाला घेऊन गाडीतनं खाली उतरतो आणि मला लागते, ए आमच्यामध्ये येऊ नको, या पोरीला घेऊन जाऊ दे. हे बघ, हिच्या नालायक बापाने माझे पैसे बुडवलेत, त्यामुळे मी हिला सोडणार नाही, चल हो बाजूला. त्याच वेळेस सत्या येतो आणि आता लगेच सत्या त्या हेल्परला मारणार. तेच पाठीमागनं दुसरा माणूस येतो. आता सत्या त्याचा गळा पकडतो तसा त्या हेल्परच्या पोटावरती अशी धडक मारतो. आता मात्र त्या हेल्परने रियाला सोडलेलं असतं. तेव्हा तो जोरजोरात ओरडू लागतो, ए अरे का आमच्यामध्ये येतोय, निघ ना, या नालायक माणसाच्या पोरीला राहू दे आमच्याकडे, जा ना तू. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए ती माझी बहीण आहे बहीण, आणि मी तिचा भाऊ आहे, नीट लक्षात येतंय ना? माझ्या बहिणीच्या केसाला धक्का लागलेलं बी चालणार नाही. आणि हा तिचा बाप कसाही असू दे, पण तू तिला हात लावायची हिंमत कशी केली? ती माझी बहीण सांगितलं ना या सत्यादादाची. आणि हा जिथे पोरी बाळींचा विषय येतो ना तिथे सत्यादादा मात्र भडकतो. मग ही पोरगी असू दे नाहीतर कोणती बी पोरगी असू दे, त्यामुळे तू हे जे काय करतोय ना ते चुकीचं आहे, चाल निघ इकडनं. तेव्हा तो हेल्पर म्हणू लागतो, नाही जाणार, नाही जाणार मी, मी हिला सोडणार नाही, हिला आमच्या ताब्यात दे, आम्ही हिला काय बी करणार नाही, पण जोवर हिचा बाप ठिकाण्यावर येत नाही ना तोवर ही आमच्या ताब्यात असणार आहे, त्यामुळे आमचा रस्ता अडवू नको. तेवढ्यात सत्या म्हणू लागतो, सांगितलेलं समजत नाही का, असे म्हणत सत्या त्याला जोरजोरात मारू लागतो. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं एक व्यक्ती उठतो आणि आता चाकू घेऊन सत्याच्या पाठीत वार करणार. तेच आता मीरा मात्र एक लोखंडी रॉड घेऊन येते आणि त्या माणसाच्या डोक्यात मारते. तो माणूस खाली पडलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए तू हा जो काही मार्ग निवडलाय ना त्याच्याशी बदला घेण्याचा, तो ढवळीकर कसा आहे हे मलाही चांगलंच माहिती, पण तू हा जो काही मार्ग निवडून बदला घेतोय ना हा चुकीचा आहे, त्यामुळे निघ इकडनं, नाहीतर पोलीस स्टेशनमध्ये टाके ना तुला. त्यावर लगेच तो हेल्पर म्हणू लागतो, हे बघा असं नका करू प्लीज, या पोरीला आमच्या ताब्यात द्या प्लीज, असं नका करू. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए सांगितलं ना ती माझी बहीण आहे, माझ्या भावाची बायको आहे ती, गायकवाडांची सून आहे सून. आणि जिथे प्रश्न रियाचा येतो तिथे सत्यादादाला लागणार. त्यामुळे सत्यादादा जर भडकला ना तर तो काय करू शकतो हे तुम्हाला माहिती नाही. आग आहे आग, हा सत्या नुसता इकडे तिकडे आग ओकत असतो. सांगलीचा सत्यादादा हा. तेव्हा लगेच तो हेल्पर म्हणू लागतो, ए बाबा, सांगितलेलं समजत नाही का तुला? आता आम्ही हिला सोडणार नाही. असे म्हणताच तो हेल्पर आता सत्याला मारणार. ते सत्या मात्र भडकतो. आता सत्या लगेच जोरदार दिशी आता लांबून पळतच येतो आणि त्याच्या पोटात लात मारणार. तेच तो माणूस म्हणू लागतो, थांबा थांबा, मी असं का करतो हे तरी जाणून घ्या. हिच्या बापाने माझे फंडाचे पैसे गुंतवलेत. आता मात्र सत्याला लगेच आपल्या बापाचे काही क्षण आठवू लागतात. तेव्हा सत्या आता ते सगळे काही क्षण आठवताच त्याला वाईट वाटतं, कारण असेच आपल्या बापाच्या फंडाचे पैसे या ढवळीकरने अडकवले होते आणि बापाला किती त्रास झाला, किती यातना झाल्या, ढवळीकरने किती काय काय त्रास दिला हे सगळं काही इथे सत्याला आठवू लागतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो तुमचे पैसे गुंतवलेत काका ते खरं आहे, पण तुम्ही हा जो काही मार्ग निवडलाय ना तो चुकीचा आहे. तुमचे कष्टाचे पैसे तुम्हाला मिळायला हवे, पण ही अशी वागणूक करून तुम्ही खूप मोठी चूक करताय. अशाने तुम्हालाच पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल. तेव्हा लगेच आता ते काका म्हणू लागतात, काय करणार हो तुम्ही सांगा ना, माझ्या लेकरा बाळांसाठी मला हे करावं लागलं. 2 दिवसावर माझ्या मुलीचं लग्न आहे आणि मी माझ्या आयुष्याची कमाई माझ्या मुलीच्या लग्नासाठी जपून ठेवली होती, पण या ढवळीकरने माझी ती कमाई अडवलंय. मग मी काय करू सांगा ना, कुठनं आणू माझ्या मुलीच्या लग्नाला पैसे? माझ्याकडे वेळ नाही हो, म्हणून मी या पोरीला घेऊन निघालो होतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ, तुझ्या आयुष्याची कष्टाची कमाई तुला मिळायला पाहिजे, पण तू हा जो काही मार्ग निवडलाय ना तो अतिशय चुकीचा आहे. असं कुणाच्याही पोरी बाळींना तू घेऊन जाशील हे चूक आहे. अरे माझ्या बापाचे पैसे अडकवले होते तेव्हा माझा बाप कोर्टात गेला होता, त्या ढवळीकरला कोर्टात खेचलं होतं. त्यावर लगेच तो हेल्पर म्हणू लागतो, पण मी तसं नाही करू शकत, कारण माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे. 2 दिवसावर माझ्या मुलीचं लग्न आलं आहे, मग मी कुठनं पैसे आणू सांगा ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हे बघ भावा, मी तुझी परिस्थिती समजू शकतो, पण तू तुझ्या लेकराबाळांचाही विचार कर ना. अरे तू जर अशी चूक केली तर तुला कशी भवेल ती? अरे तुला जेलमध्ये जावं लागेल आणि मग पाठीमागे काय होईल? तेव्हा तो व्यक्ती म्हणू लागतो, काय होणार आहे, माझ्या आयुष्यात सगळं काही वाईटच घडतंय, मी कसं लग्न करू सांगा ना तुम्ही, आता मी काय करू? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा काका, आमच्या परीने तुम्हाला जी मदत होईल ती आम्ही करू, पण प्लीज हा मार्ग चुकीचा आहे, तुम्ही रियाला नाही घेऊन जाऊ शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो भावा, तुला जी मदत हवी ना ती हा सत्या करायला तयार आहे, पण टेन्शन घेऊ नको, तू ना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार कर, ढवळीकरच्या एका सहीमुळे तुझे पैसे अडकलेत ना, लवकरात लवकर तुझे पैसे तुला मिळून जातील, पण ही असली पद्धत वापरू नको रे.
त्यावर लगेच ते काका म्हणू लागतात, पोरी मला माफ कर, मी हात जोडून तुझी माफी मागतो, पण काय करणार होतो, माझ्याही लेकराचा प्रश्न आहे गं, म्हणून टेन्शनमध्ये येऊन मी हे सगळं केलं, पण काय करणार, मला माफ कर, चूक झाली, मी आत्ताच तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये जातो. तेव्हा रिया म्हणू लागते, काका माफी मागायची काही गरज नाही, माझा डॅडा चुकलाय ना, मी त्याला समजवण्याचा प्रयत्न करेल, तो नक्कीच तुमचे पैसे देईल, मी सांगते त्यांना. असे म्हणत आता लगेच तो हेल्पर तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस आता सत्या आणि मीरा मात्र रियाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता रिया मात्र गप्प असते. त्यावर मीरा म्हणू लागते, रिया तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही वहिनी मी अगदी बरी आहे. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू चल हिला हिच्या बापाच्या घरी सोडून येऊया. हे बघ हिचा बाप माझ्याशी कसाही वागू दे आणि ही माझ्याशी कसंही वागू दे, पण तरी या सत्याने हिला बहीण मानलंय. जेव्हापासनं भाऊबीज झाली ना तेव्हापासनं ही आपली बहीण झाली. मग ही कशी वागली तरी सत्या आपल्या बहिणीची जबाबदारी उचलणार म्हणजे उचलणार. चल आपण हिला घरी सोडून जाऊया. असे म्हणत आता लगेच सगळेजण इकडे ढवळीकरच्या घरी निघालेले असतात. तर इकडे गायकवाडांच्या घरी आता हा पंकज रूममध्ये बसून कॅनडाला जाण्याचे स्वप्न रंगवत असतो. कसा जाऊ मी कॅनडाला, मला काहीतरी हातपाय हलवावेच लागतील. असे म्हणत आता पंकजने आपल्या मित्रांना कॉल केले असतात, पण 14 लाख मागितले की सगळे मित्र कॉल कट करतात. पंकजला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही पंकज, काहीतरी स्ट्रॅटर्जी वापरावी लागेल आणि काहीतरी प्लॅनिंग करावंच लागेल ज्यामुळे तुला 14 लाख मिळतील. असे म्हणत आता पंकज लगेच खुर्चीवरती बसतो आणि एक वही आणि पेन घेतो. 14 लाख मिळवण्यासाठी काय काय उपाय करावेत असं त्यांनी वरती आता हेडलाईन दिलेली असते आणि खाली आता बँकेकडनं लोन हा पहिला मार्ग असतो. तेव्हा पंकज विचार करू लागतो, पण बँक मला लोन देईल का? नाही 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 देणार, शक्यच नाही हे. मग दुसरा मार्ग काय असेल बरं? हा दुसरा मार्ग मित्रांकडून 14 लाख उधार घेणे आणि नंतर त्यांचे परत करणे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, नाही नाही दुसरा मार्ग लिहिलाय खरा, पण मित्रांना 14 लाखांचं नाव काढलं तरी फोन कट करतात, काहीतरी उचलतच नाही, मग कसे देणार ते 14 लाख? नाही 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 हा ऑप्शनही नाही जमणार. तिसरा मार्ग किडनी विकावी लागेल. हो, एक किडनी विकून 14 लाख येतील का? नाही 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 2 किडन्या विकाव्या लागतील. पण 2 किडन्या विकल्यानंतर मी कॅनडाला जाऊ शकेल का? नाही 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 हे कसं शक्य आहे? पण मग कोण किडनी देईल, कुणाच्या किडनीवर मी कॅनडाला जाऊ? असा विचार आता इथे बिंडोक पंकज करू लागतो. तेव्हा लगेच आता तो मनाशीच म्हणू लागतो, मम्मा, मम्माची किडनी घेऊन मी कॅनडाला नक्कीच जाऊ शकतो, हो की नाही? पण मम्मानी मला घर गहाण ठेवायला परवानगी दिली नाही तर ती किडनी देईल का मला? नाही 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 हा प्लॅन बी फ्लॉप होणार आहे, शक्य नाही आहे ते. मग एकच पर्याय आहे, डाका, डाका घालावा लागेल. मला बँकेत दरोडा डाका टाकला ना तर मला 14 लाख असे मिळतील.
पण मी एकटा कसा डाका टाकणार बँकेत? हे कसं शक्य आहे? सोपं काम नाही आहे ते. मग काय करू मी? मी देविकाला किडनॅप करतो आणि तिच्या बाबांना फोन करून 14 लाख रुपये मागवतो. पण नाही, नको. देविकाला कळलं मी तिला किडनॅप केलं आहे तर ती माझा जीव घेईन. नाही नाही नाही, मी काय करू मग? मला काहीच सुचत नाही आहे. कुठनं आणू मी 14 लाख? तेवढ्यात आता निरूपा आलेली असते. आता पंकज डोक्याला हात लावून विचार करत असतो. निरूपा ती वही हातात घेते. बँकेकडनं लोन, मित्रांकडनं उधार, किडनी, डाका, अरे बापरे! हे सगळं वाचून तर निरूपाला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए कुठली बँक तुला लोन द्यायला बसली? टपलेली एका बँक तुझ्यासारख्या मूर्खाला लोन द्यायला शक्य नाही आहे ते. आणि मित्र तुला उधार पैसे देणार आहेत? तू उधाऱ्यास थकवलात तू इतरांच्या, कोण तुला उधार पैसे देईल रे? आणि किडनी, हे बघ पंकज, माझ्या किडनीवरती डोळा ठेवायचा नाही. मी किडनी वगैरे काही देणार नाही, लक्षात ठेव. तेव्हा पंकज लागतो, नाही मम्मा, मी तुझी किडनी कशाला देईन? अगं असं नाही, मी सहज लिहित होतो. तेव्हा आता शेवटचा ऑप्शन वाचताच निरूपाला धक्का बसतो. डाका म्हणजे तू चोरी करणार आहे, डाका घालणार आहे पंकज, असे म्हणत आता निरूपा जोरजोरात पंकजला मारू लागते. तर इकडे ढवळीकरच्या घरी आता ढवळीकर आणि शलाकाला मात्र टेन्शन आलेलं असतो. ढवळीकर सारखे घरात गरके मारत असतो. तेव्हा शलाका म्हणू लागते, विक्रांत अरे या फेऱ्या घालणं बंद कर आणि जा पोलीस स्टेशनला तक्रार कर. अरे आपल्याला आपल्या रियाला लवकरात लवकर घरी आणावं लागेल. अरे ती कशी असेल, त्या लोकांनी तिला काही केलं तर? तेवढ्यात लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हो मी लगेच पोलिसांना कॉल करतो. असे म्हणताच तो आता फोन करणार, तेच दरवाजात रिया आलेली असते. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा फोन करायची काही गरज नाही, मी आले परत. आता लगेच शलाका पळतच आता रियाजवळ येते. रियाला घट्ट मिठी मारते. बेटा तू बरी आहेस ना, तुला काही केलं नाही ना, ये ये असे म्हणताच आता दोघंही इथे रियाला सोफ्यावरती बसवतात. तेव्हा शलाका पटकन पाणी घेऊन येते. त्याच वेळेस विक्रांत म्हणू लागतो, बेटा तू ठीक आहेस ना, तुला त्या गुंडांनी काही केलं नाही ना? बघ आता एकेकाला मी सोडणार नाही, अशी त्या माणसाची वाट लावणार आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा नाही अजून किती लोकांना फसवणार आहे आणि किती लोकांची वाट लावणार आहे ना? नाही मला यादी सांगून टाक, नक्की सांग ना. तेव्हा ढवळीकर आणि शलाका रियाकडे बघू लागतात. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, डॅडा आज तुझ्या या वागण्यामुळे तुझ्या मुलीला त्रास झाला आहे आणि ती लोक मला ओढत घेऊन चालली होती, तेव्हा तुम्ही दोघांनी काय केलं? फक्त बघत होता, मला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही ना, फक्त लांबनं बघत होता का तर तुम्ही घाबरला होता, पण माझ्या जीवाची पर्वा नव्हती का तुम्हाला? डॅडा सांग ना. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ रिया बेटा ऐकून घे माझं, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, काही गरज नाही आहे त्याची, माझा जीव वाचवलाय. कोणी वाचवलाय तुला माहिती? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, कोणी वाचवलाय रिया? त्याच वेळेस रिया म्हणू लागते, सत्या दादा आणि मीरा वहिनीमुळे आज माझा जीव वाचलाय. असे म्हणतात रिया आता बाहेर येते आणि सत्या दादाला आणि मीरा वहिनीला आतमध्ये बोलावते. आता लगेच तिघेही आतमध्ये येतात. रिया म्हणू लागते, बघ डॅडा, या दोघांमुळे आज तुझी मुलगी सुखरूप आहे तुझ्यासमोर, यांच्यामुळे माझा जीव वाचलाय. तेव्हा लगेच आता सत्या मात्र ढवळीकरकडे बघू लागतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, अरे डॅडा, तू यांच्याशी कसा वागला? यांना नको नको ते बोलला, त्या दोघांना पार्टीत त्यांचा इन्सर्ट होईल असं काय काय केलं तू? अरे पण बघ, तरीही आज तुझ्या मुलीच्या मदतीला धावून आलेत. कारण जेव्हापासनं भाऊबीजला मी सत्यदादाला माझा भाऊ मानलं, त्याला ओवाळलं ना, तेव्हापासनं त्याच्या बहिणीचं रक्षण करायचं असं त्याने ठरवलं आणि आज तो माझ्या मदतीला धावून आला. एका भावाने एका बहिणीचा जीव वाचवला डॅडा. अरे बघतोयस ना तू, त्यामुळे सत्यदादा आणि मीरावहिनी चुकीचे नाही आहेत डॅडा. तेव्हा लगेच विक्रांत मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हा सीन तर एकदम इमोशन आहे आणि आता रियाने पलटी मारली आणि रिया या घरातनं गेली तर? नाही नाही नाही, या सत्यादादाच्या मनासारखं होईल. मला काहीतरी करावं लागेल जेणेकरून बाजी पलटी मारेल आणि रिया इकडेच थांबेल. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, रिया बेटा बघितलं, अगं तुला उकसवण्यासाठी, तुला भडकवण्यासाठी आणि तुला या घरातनं घेऊन जाण्यासाठी हे सगळं प्लॅनिंग केलं या सत्याने. ती जी माणसं आली होती ना, ती या सत्याचीच माणसं होती. मग याने तुला येऊन वाचवण्याचं नाटक केलं आणि सिंपती मिळवली. असंच असंच करायचं होतं ना सत्या. आता सत्या आणि मीरा मात्र एकमेकांकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता या ढवळीकरचं काही नाटक इथे चालत नसतं, कारण रियाला सगळं काही सत्य समजलेलं असतं ना. आपला बाप गरीब लोकांशी कसं वागतो, काय करतो, हे सगळं काही सत्य तिच्या समोर आलं असतं. तेव्हा रिया मात्र आता ढवळीकरचं घर सोडून गायकवाडांच्या घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता रिया बाहेर जाताच सत्या म्हणू लागतो, ढवळ्या वाजवल्या की नाही तुझ्या पवळ्या? म्हटलं होतं ना, जसं माझ्या भावाला रवीला या घरातनं घेऊन गेलो ना, तसंच तुझ्या पोरीला बी या घरातनं घेऊन जाईल. आणि बघ, तुझी पोरगी आमच्या संग आमच्या घरला निघाली, आता बैस इथे टाळ्या वाजत ढवळ्या, असे म्हणत आता सत्या आणि मीरा तिकडनं निघालेले असतात. ढवळीकर मात्र खूपच भडकतो आणि म्हणू लागते, सत्य तुझ्यामुळे माझी फॅमिली विस्कटली हा, तुझ्यामुळे माझी फॅमिली पुन्हा मोडली गेली. सत्या मी तुला सोडणार नाही, आता बघ तुझ्या लाईफमध्ये मी काय करतो ते. आता मात्र ढवळीकर आणखीन काय करणार? तर इकडे गायकवाडांच्या घरी आता आनंद येणार का? आता रवी आणि रिया घरी आल्यानंतर काय काय होणार या आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.